आज मुलांना बऱ्याच वेळेला असं वाटत असतं की जे काही घडतं आहे ते मला मनाला पटत नाही किंवा मी या गोष्टीला होकार देऊ शकत नाही, पण त्यांना नाही म्हणणं हे इतकं सोपं वाटत नाही. म्हणूनच मुलांनो, आज नाही कसं म्हणाल किंवा कोणत्या पद्धतीने, कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण नकार देऊ शकतो कोणाचंही मन न दुखावता. कारण बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडत असतात की आपली इच्छा नसते त्या गोष्टी करण्याची, त्यात सहभागी होण्याची. कधीकधी आपल्याकडे वेळ नसतो, तर कधी हे आपल्याला कळत असतं की जे काही होतं आहे ते योग्य नाही आहे, मला या दिशेने किंवा या गोष्टींकडे जाणं चुकीचं आहे. पण आपलं मन आपल्याला असं म्हणत असतं की हे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, शेजारी आहेत, नातेवाईक आहेत. कधीकधी मित्राचं मन कसं दुखवावं हे आपल्याला कळत नाही. कधीकधी अनुभवाने आणि वयाने ज्येष्ठ माणसं आहेत त्यांना नाही म्हणणं म्हणजे त्यांचा अनादर केल्यासारखं होईल. अशा अनेक गोष्टींमुळे आपल्या मनात असूनही आपण नाही म्हणू शकत नाही आणि मनात नसूनही आपल्याला त्या गोष्टीला होकार द्यावा लागतो. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की नाही हा एक पॉवर पॅक शब्द आहे. नाही या शब्दामध्ये प्रचंड अशी ताकद आहे आणि हे जर आपल्याला योग्य वेळेला नाही म्हणता आलं नाही किंवा नाही म्हणण्याच्या बाबतीमध्ये आपण जर कमजोर पडलो तर मग आपण चुकीच्या गोष्टींना बळी पडू शकतो. कारण एकदा का तुम्ही नाही न म्हणता त्या गोष्टीबरोबर वाहवत गेलात की तुम्हाला पुढचा जो काही आहे आयुष्यामध्ये पर्याय उरत नाही. कारण एकदा वाट चुकली की ती चुकतच जाते. काउन्सिलिंगला आलेल्या एका मुलाने देखील मला असं सांगितलं की मॅम, मला कळतं की मग माझ्या मित्रांच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टींना मी नकार द्यायला पाहिजे, पण केवळ आणि केवळ पिअर प्रेशरमुळे किंवा मनातल्या भीतीमुळे मला लोक जजमेंटल होतील की काय माझ्या बाबतीत, यामुळे मी नाही म्हणू शकत नाही. तेव्हा आज आपण नाही म्हणण्याच्या बाबतीमध्ये काही वेगवेगळ्या प्रकारे कसं आपण नाही म्हणू शकतो मुलांनो ते पाहणार आहात. जेव्हा तुम्हाला असं विचारलं जातं की हे करायला तू माझ्याबरोबर येणार आहेस का, तेव्हा तुम्ही त्यांना असं म्हणू शकता की तू मला हे विचारलंस, मी खरोखरच तुला ॲप्रिशिएट करतो, पण मला जमणार नाही. कधी असंही म्हणू शकता की तू मला खूप जास्त रिस्पेक्ट दाखवलायस हे विचारून किंवा मला आदर दाखवलायस, पण काय करू, मला नाही म्हणायला लागेल. अरे माझी खूप इच्छा होती हे करायला, जर मी हे करू शकले असते ना तर मला खूप बरं वाटलं असतं, पण हे आत्ताच्या क्षणी मला शक्य नाही आहे. तुझ्या मला बोलावण्याने किंवा तू मला आमंत्रित केलं यामुळे मी खूप जास्त प्रभावित झाले, इन्फ्लुएन्स झाले, पण आज मात्र मी या क्षणी इथे उपलब्ध नाही आहे, मी तू हे अटेंड करू शकणार नाही. तू मला बोलवलंस, तू मला इथे या कामामध्ये सहभागी व्हायला सांगितलंस, खूप छान वाटतंय ऐकायला, पण आत्ता मी काही कमिट करू शकत नाही येण्याचं, कारण माझ्याकडे तेवढा पुरेसा वेळ नाही आहे.
आणखी आपण असं म्हणू शकतो की सध्या माझ्या प्रायोरिटी लिस्टवरती काही वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी या गोष्टीवर फोकस करू शकत नाही, नाही येऊ शकणार. तू ज्या गोष्टीकरता मला मदत करायला सांगतोय त्याच्यासाठी योग्य व्यक्ती मी आहे असं मला वाटत नाही, कारण मला या क्षेत्रातलं एवढं नॉलेज नाही. कधी कधी असं तुम्ही म्हणू शकता की सॉरी, माझा नाईलाज आहे, मी नाही म्हणतोय, मला नाही म्हणावं लागतंय. कधी तुम्ही असंही म्हणू शकता, थोडा वेळ मागू शकता की मी थोडा विचार करते आणि मग कळवते तुम्हाला, लगेचच उत्तर देण्याची गरज नाही. करूया, बघूया, पाहूया, विचार करायला वेळ द्या असं म्हटल्यानंतर काही गोष्टी थोड्याशा आपल्याला पुढे ढकलता येऊ शकतात आणि समोरच्यालाही लक्षात येतं की आपण घाईघाईमध्ये याच्याकडनं उत्तर मागितलं तर ते बहुतेक नकारार्थी असू शकतं. तुम्ही स्पष्ट काही वेळेला असं सांगू शकता की माझ्याकडे वेळ नाही, मी खूप बिझी आहे, खूप व्यस्त आहे. काही वेळेला तर मला असं वाटतं की तुम्ही नम्रपणे असंही म्हणू शकता की मला आवडलं असतं बरं का यायला, पण मला नाही जमणार. मुलांनो, आपल्याला हे कळत असतं की काय आपल्यासाठी योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय भलं आहे, काय बुरं आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे, काय आपल्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणार आणि काय नाही. तेव्हा आपण जेव्हा केव्हा आपल्याला समोरून असं विचारलं जातं आणि अडचणीत आलो आहे असं वाटतं, त्यावेळेला आपल्याला ठामपणे नाही म्हटलंच पाहिजे. फक्त म्हणण्याची पद्धत ही दुसऱ्याच्या मनाला दुखावणारी नको. धन्यवाद.